नमस्कार, Anita's Aagri-Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तांदळाचे पापड. हे बघा, असे छान डबल साईज फुलणारे असे हे तांदळाचे पापड आहेत. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. प्रथम मी इथे दीड ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम करत. त्यात एक चमचा पापडखार, एक चमचा ओवा, एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, चिली फ्लेक्स, कोथिंबीर भरपूर, तीळ मोठा चमचा एक, खडा मीठ टाकलेलं आहे आणि एक वाटी साबुदाणे भिजवलेले. हे चांगले उकळ येऊ द्या. अर्धा किलो पीठ आहे. चांगलं उकळ आलं पाण्याला की आपण त्यामध्ये पीठ घालूया. पीठ चांगलं ढवळून घ्या, त्या पाण्यामध्ये ते एकजीव करून घ्या आणि पाच ते दहा मिनटं वाफेवर ठेवा. झाकण देऊन चांगली वाफ येऊ द्या. आत्ता आपलं इथे पीठ छान वाफवून झालेलं आहे. तो आता चांगला मळून घेऊया, कारण जास्त पाणी नाही घ्यायचं आहे. चांगला ती दाब देऊन देऊन मळून घ्या. तेल पण नाही. नंतर आपण शेवटला थोडा तेळा तेलाचा हात लावूया. हा बघा, असा आपला छान मऊसर गोळा मळून झालेला आहे. आता आला आपण याला आता तेल लावून याच्या गोळ्या करून घेऊया. मध्यम आकाराच्या गोळ्या करायच्या. ह्या तांदळा ह्या पिठापासून आपले जवळजवळ सत्तर ते ऐंशी नव्वद पापड होतात. खूप छान टेस्टी, साठवणीसाठी तर अगदी उत्तम, वर्षभर टिकणारे असे पापड आहेत. अशा गोळ्या करून असं हे पॉलिथिनची एक पिशवी येते, ती कट करून त्या पिशवीवरती पापड लाटले तर पापड खूप सुंदर लाटले जातात, कारण तांदळाचे पापड हे पोळपाट किंवा ताटाला चिकटले जातात. हे बघा, छान असे मस्त पातळ लाटा. हे बघा, या साईजनं असे एकदम पातळ लाटायचे पापड. हे पातळ लाटले, जेवढे तुम्ही पातळ लाटाल तेवढे ते पापड फुलणार आणि खूप छान टेस्टी छान होतात पापड. नक्की करा श्रावण महिन्यात उपवासासाठी हे स्टोअर करून ठेवा. हे बघा, हे लाटून घेतलेले आहेत. आता हे वाळवायचे आपण.
एक पातळ कपडा अंतरा खाली आणि कडक उन्हात हे एक दिवसात मस्त सुकले जातात. तेल लावू नका जास्त पिठाला, कारण काय आहे, तेल लावल्यामुळे आपण जे साठवणीला पापड ठेवतो त्याला खोमट वास येतो. असं झाकण द्या दुसरा पातळ कपडा घेऊन, कारण वाऱ्याच्या हवेने हे पापड हलके असतात त्यामुळे ते उडले जातात. तर ते दुमडू नये म्हणून एक सरळ पापडाचा आकार राऊंडमध्ये गोल राहावा. हे बघा, असे हे पापड एवढे छोटे पण ते डबल साईजचे फुलणारे आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. Anita's Aagri Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि नक्की करून बघा. खूप छान मस्त होतात हे पापड, नक्की करा. तांदळाचे हे कुरकुरीत असे हे पापड आहेत. रेसिपी आवडल्यास पूर्ण बघितल्यास धन्यवाद.